आहे. तर thank you so much ज्यांनी मला झाड दिलेलं आहे हे खूप छान छान मस्त मस्त. तर बोलतात business success is a not luck, it's game and mind hard work. तर आपल्याला हाय गाईज, काय तुम्ही सर्व, I hope तुम्ही चांगले असाल. आणि पुन्हा तुमचं नवीन सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम. सकाळचे वाजले 11 आणि फ्रेश 11 फ्रेश नाश्तावर करून रेडी झालेले, कारण वाड्यामध्ये जायचं आहे. तर तब्येत थोडी खराब आहे, तर पण जायचं आहे, काय करणार. तब्येत खराब असल्यामुळे काय घरामध्ये राहू शकत नाही, त्याच्यामुळे काहीतरी काम पण केलं पाहिजे. तर कालच दवाखान्यामध्ये जाऊन आलो होतो आणि आता चालू आहे वाड्यामध्ये थोडी मीटिंग वगैरे आहे, कारण पहिले बिझनेस मी स्टार्ट केलं त्याची मीटिंग आहे, तर ती अटेंड करायची. तर ते 11चा टाईम दिलेला आहे आणि 11 वाजलेले आहेत. तर जातोच तर मी तिकडे मीटिंगमध्ये. तर चला पहिले गाडीवर घेतो, त्यानंतर जातोय ऑफिसला. केव्हा पायऱ्या चढतो वगैरे. तर आज ट्रेनिंग वगैरे असणार, तर ट्रेनिंग अटेंड वगैरे करू. सक्सेस ऑफ सिक्रेट बघा. चला तर जातोय ऑफिसमध्ये आता ट्रेनिंग घेण्यासाठी, त्यानंतर तुम्हाला भेटतोय.
One eternity later.
बघा मीटिंग संपली आणि चाललोय मी घरी, कारण 3 वाजले, तर 3 वाजता घरी जावं लागेल. मीटिंग जस्ट संपली आहे. मीटिंग खूप महत्त्वाची होती, तर मीटिंग वगैरे अटेंड करून चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाहेर बघा पाऊस पण चालू आहे, बाहेर पाऊस चालू आहे, हे बघा. तर अशा प्रकारे मीटिंग तर पूर्ण अटेंड केलेली आहे. तर आता थकले खूप, आता जावं लागेल घरी, ठीक आहे.
One eternity later.
तर हाय गाईज, तर बघू शकता तुम्ही, तर जस्ट गेलो होतो वाड्यामध्ये, तर वाड्यामध्ये मीटिंग वगैरे अटेंड करून जस्ट घरी आलो आणि पाऊस पण खूप होता. तर आता पावसाचं वातावरण परत कमी झालेलं आहे, हे बघा. तर परत मी जिथे बिझनेस स्टार्टअप केलेले आहे तिथे आलेलो आहे. तर पावसाचं जरा वातावरण कमी कमी आलं, तर पाऊस 2-3 दिवस पाऊस खूप पडायचा होता, त्याच्यामुळं जास्त कुठे फिरलो नाही. पण आता जस्ट पाऊस कमी होणार, त्यानंतर बिझनेस पण स्टार्टअप करणार आहे. तर माझं बिझनेस तर मी स्टार्टअप करणारच आहे. त्यानंतरच त्याच्या अगोदर मी पहिले बिझनेस स्टार्टअप केलं होतं आणि करत होतो, ते पण मी करणार आहे. तर बोलतात ना बिझनेस बिझनेस बिझनेस. तर परत 2 मिनटं आलं नाही, लगेच पाऊस आला. हे बघा पुन्हा पाऊस पडला. बघा 2 मिनटं अगोदर इथे आलो होतो मी आणि ते बसलो होतो, तर 2 मिनटामध्ये पूर्ण पाऊस खूप जोराचा आला होता आणि ऊन पण आहे.
ऊन पण पडलेले आहे, हे बघा दिसते का, हे ऊन पण वगैरे आहे आणि पाऊस पण, तर दोन्ही मिक्स होतात. 5 मिनटं ऊन, 5 मिनटं पाऊस. तर काही तुम्हाला मी दाखवतो की मी एक झाड लावलं असं पातळसं एकदम लावलं होतं, ते खूप दिवस झालं मी बघितलंच नाही, पूर्ण विसरून गेलो होतो. तर ते मला आता आठवलं आहे की ते बघावं असं करून. ते जिवंत आहे की गेलं आहे वरती, पण मस्त एकदम झालेलं आहे, हिरवगार झालेलं आहे. हे बघा, हे लावलं होतं. तर हे पण मी आणलं होतं, खास माणसाने मला दिलेले ते लावण्यासाठी, ते लावलेलं आहे. मला वाटलं का ते नसेल, पण ते राहिलं आहे, कारण आणलं होतं ते माझ्याकडे मिळत नाही, पण ते माहीत नाही कोणतं झाड कसं आहे, पण ते दिलं का ते नेऊन लावा असं, ते मी लावलेलं आहे. बघा ती मस्त झालेलं आहे. मला thank you thank you thank you so much. ज्यांनी पण त्याला माहिती पडेल का हा कोणी दिले मला आहे, तर thank you so much ज्यांनी मला झाड दिलेलं आहे हे खूप छान छान मस्त मस्त. त्यानंतर इकडे बघा, आणि हे पण झाड बघा किती छान वाटते, याचं पान बघा किती भारी आहे. ठीक आहे ना, हे पान बघा, वाटत नाही काहीतरी अलग. हे झाड मला पण माहीत नाही मिळत. आणि काहीच ही बघा, ही इथे लिंबन वगैरे आहे. ही लिंबन मी केव्हा असताना, आम्ही दुसरीला असताना लावली होती, तर ती आता खूप मोठी झालेली आहे. त्या हिशोबाने त्याला लिंब वगैरे येतात, पण यावर्षी लिंब एक पण नाही आले, एक पण आलंच नाही लिंब. तर माहिती नाही त्याला काय झालं आहे, कोणी काहीतरी केलं वाटतं, तिला करणा केली, त्याच्यातून लिंब वगैरे येत नाही. तर चला पाऊस वगैरे येणार आता, तर आता वगैरे घरी जातो आहे. तर काहीच बघा शेंगदाणे पण लावलेत. आणि हे बघा शेंगदाणे खूप झाले शेंगदाणे, तुम्हाला दाखवतो मी काढून शेंगदाणे. हे बघा शेंगदाणे झाले, हे बघा झाले ते शेंगदाणे. तर ते आता धुणार आणि ते खाणार. तुमच्यामध्ये झालेत गवत वगैरे पूर्ण आहे. इकडे बघा हे पूर्ण शेंगदाणे आहेत आणि पूर्ण आतनं शेंगदाणे झालेले आहेत, हे बघू शकता. हे बघा पूर्ण शेंगदाणे झालेले आहेत अशा प्रकारे. तर अजून 10, 10, 15 दिवसामध्ये किंवा एकाच महिन्यामध्ये हे पूर्ण असे मोठे होणार शेंगदाणे. तर खायला खूप भारी वाटतं आणि पूर्ण बाहेर काढून ते धुणार मस्त आणि मस्त वगैरे धुणार आणि खाणार तसेच. आणि हेल्दी असतात शेंगदाणे वगैरे. शेंगदाणे आणि गूळ सोबत खायचं खूप मजा येते खायला, शेंगदाणे आणि गूळ सोबत खाल्ल्यानंतर. तर बिझनेस करणार आहे, कारण आता डोक्यामध्ये जॉब नाही, फक्त बिझनेस आहे, फक्त बिझनेस आहे. तर बोलतात business success is a not luck, it's game and mind hard work. तर आपल्याला बिझनेस करण्यासाठी लक नाही, तर आपल्याला लक नाही आणि गेम नाही, तर ते सक्सेस होण्यासाठी आपल्याला माइंडनी आणि हार्डवर्क करावं लागते, तर बिझनेसमध्ये सक्सेस आपण होऊ शकतो. तर अशा प्रकारे सर्व ठिकाणी बिझनेस बिझनेस बिझनेस. तर आता डोक्यामध्ये एकच आहे की काय पण हो, स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं.
ते सक्सेस होण्यासाठी हार्डवर्क करावं लागणार, ते पण करणार, पण माइंडनी करणार. आता आपण असं आपण जॉबमध्ये करतो तर खूप सारे काम करतो, ते हार्डवर्कनी करतो, पण माइंड आणि हार्डवर्क करून आपण जे पण काम करतो ते सक्सेस नक्कीच होते. तर अशा प्रकारे मी घरी चाललो आणि काहीच माझ्या कोणी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला मी नवीन नवीन काहीतरी तुम्हाला मी मजेशीर तुम्हाला घेऊन येतो तुमच्यासाठी. तर तुम्ही मला सपोर्ट करा चांगल्या प्रकारे. तर काहीच आता तर आलो घरीच आणि पावसामुळे कुठे जास्त कुठे बाहेर जाऊ शकत नाही. तर आता परत प्लॅनिंग केली आहे. तर माझ्या गावापासून 1-2 किलोमीटर इकडे एक थोडासा धबधबा आहे, तर तिकडे पण जाण्याची प्लॅनिंग झालेली आहे. पण लाईट नसल्यामुळे वेळेवरती व्हिडिओ अपलोड करू शकत नाही, कारण होत नाही, कारण लाईट नसते आणि पाऊस पण आहे 2-3 दिवस, त्याच्यामुळं अपलोड करू शकत नाही. तर तुम्हाला जर पाऊस कमी आला तर तुम्हाला डेली एक काय ना काय तुम्हाला नवीन तुम्हाला माझ्याकडून नवीन तुम्हाला काहीतरी बघायला भेटणारच माझ्याबद्दल. आणि बिझनेस पण स्टार्टअप करणारच आहे, हे पण करणार आहे, आणि दुसरं बाहेर पण बिझनेस स्टार्टअप करणार आहे, ते पण करणार आहे. तर तुम्हाला त्याच्या पण बघायला भेटणार, तुम्हाला याचं बघायला भेटणार, कारण मी एक्झॅक्टली काय करतो काय नाही. तर 2 बिझनेस करणार आहे, एक खरा एक गावाकडे, एक गावाच्या बाहेर. तर त्याच्यामध्ये मला खूप सारे पार्टनर मला आहे त्याच्यामध्ये आहेत, पण जे स्वतः जे मी करत आहे त्याच्यामध्ये पार्टनर वगैरे कोण नाही मिळत, मी एकटा आहे, ठीक आहे ना, एकटा करणार. तर ते तुम्हाला बघायला भेटणारच पूर्ण माहिती. पण तुम्ही मला चांगल्या प्रकारे तुम्ही सपोर्ट करा आणि सपोर्ट करत राहा, हे तुम्हाला मी सांगेन. तर काहीच चला आता मी माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. बघा पाऊस पण येऊ शकतो अशा प्रकारे. तर काम तर माझं खूप सारं काम बाकी आहे, पण ते कंप्लीट करणारच मी, पण त्याआधी थोडा पाऊस कमी होते त्यानंतर भेटणार, कारण नवरात्र पण आल्यात आणि लास्ट एंडिंग ही पावसाची, त्याच्यामुळे पाऊस खूप जास्त पडत आहे लास्ट एंडिंग ह्या महिन्यामध्ये. तर काय चला तुम्हाला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay bye.